नमस्कार मंडळी, अश्विनी बुवाच्या ब्लॉग मध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आम्ही जातोय, आज आहे Dasara Simmolanghan करण्यासाठी पूर्ण गँग जाते आहे कुठेतरी. ओमच्या Triber गाडीवर मेकअप चालू आहे, मस्त पैकी सगळं सेट झालेलं आहे नवीन घरामध्ये, मस्त पैकी.
गोदड्याचा मेकअप.
वा वंडरफुल. दुसऱ्या मजल्यावर आहे आणि इकडं गॅलरीचा आणि व्ह्यू छान आहे, मोकळा आहे, स्पेशियस आहे. सो पुन्हा भेटूया आपण. नाही पुन्हा नाही, थांबा, येतोय ओम, येतोय थोडं
दसरा सगळे प्रॉब्लेम विसरा.
विसरा. रोड आहे मी टाकलेली आहे. आता तुम्ही दरवाजा नीट लावला का? मी म्हटलं देवाचं नाव घ्यायचं निघायचं. ती काय बोलली, काय बोलली तू?
असं काही अपघात झाला तर देव बी नाही येत बुवा.
हां, सच्चा भक्तांमागे नेहमी असतो देव, माहिती आहे असतो
असं नसतं. आपण जर आपल्या हातापायाने चुकी करू.
नाही तर काय, असं कन्फ्युजन नसतं करायचं, कन्फ्युज नाही करायचं, समजलं? कन्फ्युज बिलकुल नाही करायचं.
मी कायम कन्फ्युज राहते पण.
तो पप्प्या बी तसाच आहे. दरवाजा लाव, गॅस बंद केला, दरवाजा लाव.
पण चांगलं आहे, ते केलं पाहिजे.
सर्वीकडे शस्त्रांची गाड्यांची पूजा चालू आहे. त्यांची गाडी येते,
हा ना.
आली आली.
लॅपटॉप घेऊन ये, काय डायरेक्ट.
नाही रे बाबा, पाणी.
उन्नती वहिनींना दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद सर. आम्ही RSS चे 100 वर्ष, RSS चे 100 वर्ष सेलिब्रेट करतो आम्ही.
दसऱ्याच्या तुम्हाला मनापासून
क्या बात आहे.
नमस्ते
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
सदा वंदते.
और हे स्टोरीला टाकायचं.
हॅपी दसरा दादा.
100 वर्ष झाले का?
मग 100 वर्ष झाले RSS ला, RSS ला.
कोणाला?
RSS.
चावी घेतली हो घरातून? आलेच नाही म्हणे, काय येणं झालं नाही. आता मालेगावला कसं आले नाही, आले हा.
ते म्हटलं अश्विनी तिकडे पण जा, माझ्याकडे पण ये. माझ्याकडे आली नाही अजून.
हो ना, हो ना. हा ना, मग मी त्यांना तेच बोलले, म्हटलं तुम्ही आल्याच नाही म्हटलं असं.
बरं, आली ना मग घेऊन येईल.
<laughs>
जितू आलेला आहे, जितू रामपूरला गेलेला आहे.
हा का?
मग आम्ही ना भैया,
माझ्या मम्मीला तर डायरेक्ट
काही वेळेस तिथे कपचं ना, काही वेळेस पूर्ण कोरडा येतो, ते खोकला जास्त आहे.
कोरडा आहे का तुला खोकला आता?
काही वेळेस कोरडा आणि काही वेळेस पूर्ण कप निघतात असे.
नाही, मग कप केव्हा निघता? जेव्हा खोकला संपत येतो, म्हणजे एंडिंग, म्हणजे तुझा खोकला जात असेल असं.
आणि आता तर पूर्ण कपच येतो बरं का.
हा ना.
आणि आवाज बी खूप जबरदस्तच, वेगळाच आवाज आहे डायरेक्ट.
तो काय म्हणला?
हे बा, 5 मिनिटात टायमर लावलाय बरं का मी. जर वाजलं तर मी निघून जाईल.
पोरगी पसंत आहे आम्हाला, पोरगी पसंत आहे.
हा.
ओय, एक डायरेक्ट फोटो घ्या सर्व, असं एक आडवा. तुम्ही पण या ना, सेल्फी घ्या. ते कुठे आहे तो गोळा?
चांदवड दर्शन ठरलेलं होतं म्हणे आपलं.
हो, या आग्र्यामुळे आता केदारनाथ जावं लागतं डायरेक्ट. केदारनाथ.
केदारनाथ म्हणजे त्र्यंबकेश्वर रस्त्याला आहे का?
ते नाही का ते तिथे
how they how they how they.
Prati Kedarnath, Prati, हा प्रति केदारनाथ
केदारनाथ आहे ना, 5 वाजताच लावून घेतो बरं का ते.
हा का?
असं आहे का? मग
दोन पावलं मग चालायला जेव्हा लागला ना तेव्हापासून ब्रेन डेव्हलपमेंट तगडी झाली. हे Prati Kedarnath सांगितलंय. आजूबाजूचं वातावरण एक नंबर आहे, सुपर. धन्य ती लोक जी इथं राहतात. क्लास एकदम. असं वाटतं या डोंगरांवर जावं, डोंगरांवर राहावं. हा, आयुष्य सगळं. काय बंद आहे? मध्ये जाता का नाही?
नाही, that close.
Direct close.
5:30 वाजता बंद होतं ते मंदिर, आता तिथं लिहिलेलं आहे.
बघू तुझं आहे.
कुठे आहे?
ते बाय, ते वरती बसले.
हा, काळ्या तोंडाचं डेंजर राहतात बरं का वहिनी.
हिला घेऊन चालली मी. चल तू येते.
उन्हाळ्यात आलोय, पावसाळ्यात जास्त ब्युटी होती.
हा एरिया कसं काय शोधला तू?
हा मला अरे आम्ही आलो ना भैया याच्या आधी इथं.
म्हणजे हा का मध्ये काय मंदिर आहे?
हा. मध्ये केदारनाथ, प्रति केदारनाथ शंकराची पिंड आहे आणि असं ते मंदिराचा जो आकार आहे तो केदारनाथच्या मंदिरासारखा आहे, म्हणून त्याला प्रति केदारनाथ म्हणतात.
हा ओके. आणि कंपाऊंड आहे पुढे.
पूर्ण कंपाऊंड आहे सर.
ओके.
पण छान आहे, म्हणजे मस्त मंदिर आहे.
हायवे पासून आपण किती 5 किलोमीटर मध्ये घुसलो.
5 किलोमीटर आहे, फक्त 5 किलोमीटर आहे. पण त्या नाही ना, म्हणून अर्धे लोक.
ए, ते कशा लाईन मध्ये बसले.
अरे हा ना.
ए भैया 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 भैया, हा व्हिडिओ घे. ते पाहिजे कशा लाईन मध्ये बसले पाय.
ए, सगळे इकडे पाहताय अजून.
मला डिस्टर्ब झालं बरं.
नाही नाही नाही, त्यांनी कंप्लीट केली लाईन.
कुठे आले होते तुम्ही?
आम्ही आलोय.
नमस्कार, आम्ही आहोत Gokuldham society school of trust या शाळेकडनं.
अक्षय अक्षय आठवण झाली.
आमच्या शाळेची सहल आलेली आहे शक्तीपीठ शक्ती संस्थान ज्ञानपीठ ज्ञान संस्थान. आमचे मुख्याध्यापक आहे सुयोग शेठ, सुयोग
ते करत मुख्य दाबक वाटतं टाईट बीट.
आमचे सर आहे श्रीमती सुयोग वानरे.
नाही श्रीमती.
हा, श्रीमती
श्री.
सर शिस्तप्रिय आहेत, वेळेत येतात.
मस्त आहे, पण असं निसर्गात आल्यासारखं वाटलं बुवा.
घरापासून झाडं पाहिले आपण, घर बघण्यापेक्षा.
आता एखादं चांगलं लोकेशन सांगून आपण जाऊ.
काय आता कुठे एवढं रात्रीत लोकेशन सापडत?
आता नाही लोकेशन.
7:30 झाले अजून.
साडे नाही ना, आता काय किती वाजले ते?
6:30 झाले ना.
बिलटे पाहिले का?
आपण मग संध्याकाळ 7 वाजता सनसेट होऊन जातो.
7:30ला.
सनसेट थोडी बघायचा.
सनसेट भेटणार बी नाही तुला.
बाय.
वातावरणात ते स्मोक किती भारी.